ज्या क्षणाची सर्व pusadkar मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण म्हणजे आगामी 5 वर्षाकरिता कोणता व्यक्ती pusad विधानसभा 81 मतदारसंघामध्ये आमदार पदावर विराजमान होईल, या बाबीची सर्व पुसदकरांना मोठ्या प्रमाणावर उत्सुकता लागली होती. आता जवळपास 1 ते 11 हे ज्या फेऱ्या होत्या त्याची आपण आकडेवारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध केली. आता 12 ते 20 हे ज्या फेऱ्या आहेत त्याची सुद्धा आकडेवारी आपल्यापर्यंत आलेली आहे. परंतु विशेष बाब अशी, अजित पवार गटाचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे उमेदवार आहे इंद्रनील नाईक जवळपास 80,000 मताने हे समोर आहे, लीडवर आहे. कुठेतरी एक वेगळंच चित्र आपल्या pusad विधानसभा मतदारसंघामध्ये आपणास बघावयास मिळत आहे. आता जे आकडेवारी आहे, जे फेऱ्या वाईज आकडेवारी आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आता 12व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 5332 मतं मिळाली. त्यानंतर शरद मेंढे यांना 3777, त्यानंतर माधव वैद्य यांना 665 मते मिळाली. 13व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 5261 मत मिळाले. शरद मेंढे यांना 2103 मतं मिळाली, तर माधव वैद्य यांना 1088 मते मिळाली. 14व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 5665 मते मिळाली. शरद मेंढे यांना 2249 मते मिळाली, तर माधव वैद्य यांना 968 मते मिळाली. 15व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 2366 मते मिळाली, तर शरद मेंढे यांना, यामध्ये विशेष म्हणजे शरद मेंढ हे आघाडीवर आहे, 4695 मते मिळाली, तर माधव वैद्य यांना 665 मते मिळाली. 16व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 4982 मते मिळाली, शरद मेंढे यांना 1916 मते मिळाली, तर वैद्य यांना 1201 मते मिळाली. 17व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 5085 मते मिळाली, शरद मेंढे यांना 1379 मते मिळाली, तर माधव वैद्य यांना 1740 मते मिळाली आहे. 18व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 4028 मते मिळाली, शरद मेंढे यांना 1073 मते, तर वैद्य यांना या ठिकाणी इंद्रनील नाईक यांच्या नंतर माधव वैद्य हे आघाडीवर आहेत, 2059 मते मिळाली 18व्या फेरीमध्ये. आता जी 19वी फेरी झाली त्या 19व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 4942 मते मिळाली, शरद मेंढे यांना 2286 मते मिळाली, तर माधव वैद्य यांना 1289 मते मिळाली. 20व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 5299 मते मिळाली, तर जे शरद मेंढा यांना 1468 मते मिळाली व माधव वैद्य यांना 1780 मते मिळाली. आता जी एकूण आपले pusad विधानसभा 81 मतदारसंघामध्ये जी मतदारांची मतदात्यांची आकडेवारी होती 2,11,000 तर त्यापैकी जी 20वी फेरी आहे, 20व्या फेरी अंती 1,07,505 मते हे फक्त राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार इंद्रनील नाईक यांनीच मिळवलेले आहे. त्यांच्या पाठोपाठ 20व्या फेरी अंती बरं शरद मैंद हे दुसऱ्या स्थानी असून 31,339 मते त्यांनी मिळवलेले आहे. तर तिसऱ्या स्थानी हे माधव वैद्य असून 26,703 मतावर आहे. 20व्या फेरी अंती अजूनही 5 फेऱ्या बाकी आहे, परंतु यामध्ये विशेष म्हणजे जी लीड आहे अजित पवार गटाचे उमेदवार इंद्रनील नाईक यांना 75,032 हे 20व्या फेरी अंती लीड मिळत आहे. आता 21व्या फेरीचे सुद्धा आम्हाला एक अंदाज आले आहे, तर जवळपास 80,000ची लीड ही आमदार इंद्रनील नाईक यांना मिळाली असल्याचे चित्र हे समोर आले आहे. कुठेतरी आमदारकीचे जे चित्र, कोणता व्यक्ती आमदार पदावर विराजमान होईल याचे सुद्धा चित्र हे समोर आलेले आहे. अशाच प्रकारचे बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.